देह विठ्ठल तीर्थ विठ्ठल देह.
ओ कविराज.
ओ अरे बंटी भाऊ, बऱ्याच दिवसाने.
मी त्या बांधावरून बघितलं बरं का, म्हणले सागरच आहे.
हा हा, वा वा वा.
आज तुला सोडित नसतो म्हणलं.
सोडित नाही मग काय मोडीतो काय?
आज आहे ना बऱ्याच दिवसानंतर मला कविता एक ऐकायची इच्छा झाली रे.
वा वा वा.
एखादी कडक कविता होते ना.
कडक कविता.
हा ना.
कडक कवितेला कडक चहा लागतो हा बंटी भाऊ.
अरे पाचतो ना राव, चहाचाच विषय ना फक्त, पाचतो ना चहा. होऊ द्या कधी सुंदर कविता.
सुंदर कविता बंटी, आपल्या सुंदर दिवसांची एक सुंदर कविता ऐकवतो तुला.
ऐकव बरं मस्त.
आपली पिढी ना बंटी, जुनं आणि नवं या दोन कापडांच्या मध्ये असलेली शिलाई आहे.
बरोबर आहे.
आणि शिलाई नेहमी गुदमरलेली असते.
बरोबर आहे.
<laughs> म्हणून आपल्या जुन्या आणि नव्या दिवसांची सांगड घालणारी एक कविता मी तुला ऐकवतो.
वा.
पूर्वी बरंच बरं असायचं. काय?
पूर्वी बरंच बरं असायचं.
हा, पूर्वी बरंच बरं असायचं, सारं खरं खरंच असायचं. पूर्वी बरंच बरं असायचं, सारं खरं खरंच असायचं. घराला ओसरी असायची, घराला ओसरी असायची, जात्यावरती आजी दळायची, तोंडामध्ये ओवी आणि ओठाखाली मिसरी असायची.
वा.
तोंडामध्ये ओवी आणि ओठाखाली मिसरी असायची.
मिसरी असायची.
पूर्वी घराघरात पहाट व्हायची, पूर्वी घराघरात पहाट व्हायची, प्रत्येकाच्या उराउरात ज्ञानेश्वरी फुलायची. तुकोबांच्या अभंगांनी सूर्य उजळून निघायचा, तुकोबांच्या अभंगांनी सूर्य उजळून निघायचा. प्रभात वेळी गावही मग पंढरपूर बनायचा, प्रभात वेळी गावही मग पंढरपूर बनायचा.
वा.
तेव्हा अंधाराला उजळवणारा दिवा असायचा. लोड शेडिंग असायचं बंटी.
हो.
संध्याकाळी 5 वाजता लाईट गेली तर ती 10-11 वाजता यायची. तोपर्यंत आपण काय करायचो, दिव्याखाली आजी बाबा घेऊन बसायचे आणि छान गोष्टी सांगायचे.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे की नाही? तेव्हा तेव्हा अंधाराला उजळवणारा दिवा असायचा, बाल गोपाळांचा मेळा सारा तिथेच जमायचा. गोष्टी ऐकता ऐकताच मांडीवरती डोळे लागायचे, गोष्टी ऐकता ऐकताच मांडीवरती डोळे लागायचे. अरे यूट्यूब पेक्षाही आजी बाबा किती सुंदर बोलायचे.
खरंच खरंच.
यूट्यूब पेक्षाही आजी बाबा किती सुंदर बोलायचे.
तेव्हा माणसांना मनं असायची, तेव्हा माणसांना मनं असायची, त्यात विचारांची फुलं असायची. प्रत्येक मन जपत होते आतून आतून जिव्हाळे, प्रत्येक मन जपत होते आतून आतून जिव्हाळे. म्हणूनच तर वेळेवरती बरसून जायचे पावसाळे, म्हणूनच तर वेळेवरती बरसून जायचे पावसाळे.
वा,
हे आपले पूर्वीचे दिवस आणि आताचे दिवस. हल्ली घराला अंगण नसतं. अरे आधी ओसरी असायची, आता साधं अंगण सुद्धा असत नाही.
बरोबर आहे.
हल्ली घराला अंगण नसतं, घरापुरतंच घराभोवती घातलेलं कुंपण असतं. आता घरही उमरा सोडत नाही स्वार्थाशिवाय. हा, आता घरही उमरा सोडत नाही. जगण्याच्या चाकोरीबद्ध रेषा कधी कधीच मोडत नाही. जगण्याच्या चाकोरीबद्ध रेषा कधी कधीच मोडत नाही. हल्ली घराघरात लाईट असते नंदू, हल्ली घराघरात लाईट असते. रिमोट वरून प्रत्येकात जोरदार फाईट असते.
बरोबर आहे.
मम्मी सुद्धा आजीवर थोडी थोडी ताईट असते. <laughs> मम्मी सुद्धा आजीवर थोडी थोडी ताईट असते. हल्ली घरातली परिस्थिती फार फार वाईट असते.
वा,
हल्ली घरातली परिस्थिती फार फार वाईट असते. कधी नेटवर कधी चॅटवर रात्र सारी जागी असते, रात्र जागी असते.
खरंय.
कधी नेटवर कधी चॅटवर रात्र सारी जागी असते. सकाळी उठल्यावर अंथरुणावर बेड टी आणि नाश्त्यासाठी मॅगी असते. <laughs>
<laughs> खरंय, सत्य परिस्थिती हो.
लुगड्याला साडीतलं, लुगड्याला साडीतलं आणि कुंकवाला टिकलीतलं काहीच कळत नाही. लक्षात घे, जनरेशन गॅप.
बरोबर आहे.
लुगड्याला साडीतलं आणि कुंकवाला टिकलीतलं काहीच कळत नाही.
टिकलीतलं काहीच कळत नाही.
दररोज ब्युटी पार्लर मध्ये जाऊन सुद्धा मम्मी आतून उजळत नाही. दररोज ब्युटी पार्लर मध्ये जाऊन सुद्धा मम्मी आतून उजळत नाही. जो तो जपतो इथे स्वतःचेच रंग, जो तो जपतो इथे स्वतःचेच रंग, जो तो इथे स्वतःमध्येच दंग. गोठलेल्या संवेदना आणि कोंडलेलं जगणं. फ्लॅटच्या जमान्यात कोती झाली माणसांची मन, फ्लॅटच्या जमान्यात कोती झाली माणसांची मन.
आठवांचा पाऊस जेव्हा हृदयात दाटतो, आठवांचा पाऊस जेव्हा हृदयात दाटतो, आजीचा पदर मग अलगद ओला होतो.
खरंय.
नंदू, आजीचा पदर आता ओला व्हायला लागलाय रे.
बरोबर आहे.
हे दुर्दैव आहे, बघवत नाही आपल्यासारख्या पिढीला.
बरोबर आहे.
आजीचा पदर मग अलगद ओला होतो, हुंदक्यांमध्येच हरवून गेली जात्यावरली गाणी, हुंदक्यांमध्येच हरवून गेली जात्यावरली गाणी, अन बाबांसोबतच निघून गेली तुकोबांची अभंगवाणी, अन बाबांसोबतच निघून गेली तुकोबांची अभंगवाणी.
खरंय. खरंय.
घरातल्या गाभाऱ्यातला पांडुरंग हरपला. घरातल्या गाभाऱ्यातला पांडुरंग म्हणजे काय रे? प्रेम, आदर, आपुलकी, सन्मान हे सगळं हरवूनच चाललंय आणि फक्त दगडी देवांची पूजा चालली रे.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
खरा पांडुरंग तर कधीच हरवून गेला. जेव्हापासून घरातल्या गाभाऱ्यातला पांडुरंग हरपला तेव्हापासून निमूटपणे आजीबाबा निघून गेले पंढरीला. तेव्हापासून आजीबाबा निमूटपणे निघून गेले पंढरीला.
वा.
माणसांच्या हृदयासारखंच बेईमान झालंय आभाळ. हल्ली माणसांच्या हृदयासारखंच बेईमान झालंय आभाळ. इथे पाण्यापेक्षाही अधिक जाणीवांचाच दुष्काळ, इथे पाण्यापेक्षाही अधिक जाणीवांचाच दुष्काळ.
खरंय.
नंदू, पाण्यापेक्षा खरंच जाणीवांचा दुष्काळ आहे रे. प्रत्येकाची मन कोरडी ठाक झाली आहे, प्रत्येकाच्या मनातून ओलावा निघून चाललाय आणि या काळामध्ये तो ओलावा टिकवण्याचं काम, ती कृतज्ञता माणसांच्या मनामध्ये पेरण्याचं काम तुझं माझं आहे, कवितेचं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि म्हणून ह्या कविता पेरायच्या, उगवेल न उगवेल ते नंतरचं, पण पेरणं तर आपलं काम येणार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
Thank you.
त्याच्यामुळंच मला आज इच्छा झाली, मी त्या बांधावरून बघितलं, म्हणलं आज मी सोडत नसतो. आणि आज मला खरंच माझं ऊर भरून आलं. एवढी सुंदर कविता तुम्ही मला ऐकवली. चल
मला पण तुझ्यामुळं आर्द्रता मिळाली, मन ओलं झालं. Thank you so much.
चल, कडक कविता सारखा कडक चहा पाजतो.
हो चल, नक्की.
चल.